Hello friends, welcome to Swati's Kitchen. आज आपण एक वाटी रवा पाण्यात घालून मस्त असा नाश्ता बनवणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सतत मिळत राहतील. चला तर मग वेळ न घालवता झटपट या रेसिपीला सुरुवात करूयात. जसं की तुम्ही बघू शकता तर मी 1.5 वाटी पाणी या एका भांड्यामध्ये घातलेलं आहे. तर सेम त्याच वाटीने आपल्याला एक वाटी रवा घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये. तर याच्यासाठी मी बारीक रवा वापरलेला आहे, जो आपण शिरा किंवा उपमा बनवण्यासाठी वापरतो तोच. आणि प्रमाण म्हणून एकच वाटी वापरायची आहे. ज्या वाटीने 1.5 वाटी पाणी घातले, एक वाटी रवा त्याच वाटीने मोजून घालायचा आहे. आता 1 चमचा चिली फ्लेक्स घातलेत मी याच्यामध्ये, 1 चमचा तीळ घातलेले आहेत आणि 1 चमचा ओवा घातलेला आहे. मीठ चवीच्या नुसार आपल्याला घालायचं आहे. थोडासा बारीक कापलेला कोथिंबीर घातलेला आहे मी याच्यामध्ये. त्याच्यानंतर अर्धी वाटी पालकची प्युरी घालायची आहे याच्यामध्ये आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पालकच्या प्युरीमध्ये मी पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे, जस्ट पालक मिक्सरमधनं बारीक केला आहे आणि हे त्याचीच प्युरी घातलेली आहे. हे सगळं नीट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही लाल तिखट किंवा हिरवी मिरचीची पेस्ट देखील वापरू शकता जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर. हे सगळं व्यवस्थित मिक्स झाले. आता आपण हे एका पॅनमध्ये घालणार आहोत. तर पॅनमध्ये मी कुठलंही तेल किंवा बटर काहीही घातलेलं नाही आहे. तर आता हा पॅन जो आहे हा आपल्याला गॅसवरती ठेवायचा आहे आणि अगदी कमी गॅसवरती सतत ढवळत ढवळत हे मिश्रण आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही ढवळत ढवळतच हे शिजवून घ्या आणि गॅस अगदी स्लोच राहू द्या, नाहीतर रवा लवकर शिजतो आणि त्याच्या मग गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे मी अशा पद्धतीने फिरवत फिरवत हे शिजवून घेत आहे. अगदी 5 मिनिटामध्ये हे घट्ट होऊन येतं. तर बघू शकता 5 मिनिटाच्या कालावधीमध्ये हे चांगलं घट्ट झालेलं आहे. गॅस मात्र मी कमीच ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित मिक्स करत करत शिजवून घेत आहे. तर ज्यावेळी तुमचा रवा पॅनला सोडायला लागेल त्यावेळी समजायचं की आपला हा जो रवा आहे तर तो परफेक्ट शिजलेला आहे. तर बघू शकता पॅनला सोडत आहे आपला हा रवा. तर रवा परफेक्ट शिजला आहे. तर आता मी गॅस बंद करून घेणार आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून 5-1 मिनटं हे असंच राहू द्यायचं आहे. तर तोपर्यंत मी या ठिकाणी एका ताटाला तेल लावून घेणार आहे, म्हणजे हा जो आपला नाश्ता आहे तर तो चिपकणार नाही. तर तेल लावून झालेला आहे. आता हा नाश्ता बऱ्यापैकी वाफलेला आहे. तर आता आपण हे जे आहे हे मिश्रण आपण ज्या ताटाला तेल लावलेलं होतं त्या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. मिश्रण अगदी गरम आहे. मी जस्ट एखाद मिनटं वाफवण्यासाठी झाकून ठेवलेलं होतं. तर आता अशा पद्धतीने एखाद्या सपाट बुडाच्या वाटीला तेल लावून हे मिश्रण थापून घ्यायचं आहे आपल्याला. तर अगदी सारखं या ताटावर थापल्या जाईल अशा पद्धतीने आपल्याला हे पसरवायचं आहे. तर आता मी हाताच्या साहाय्याने थापत आहे. मिश्रण बऱ्यापैकी गरम आहे, पण सध्या थंडी भरपूर असल्यामुळं मी याला हाताने टच करू शकत आहे आणि अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने सगळीकडनं सारखं असं थापून घेणार आहे. अगदी पतलीशी लेअर आली पाहिजे. तर अशा पद्धतीने हे थापून घ्यायचं आहे. तर तुम्ही वाटीच्या किंवा प्लेटच्या साहाय्याने देखील थापून घेऊ शकता. तुम्हाला रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने मी थापून घेतले. आता बोटाचे जे ठसे उमटलेत तर ते सपाट करण्यासाठी मी अशा पद्धतीने वाटीने थोडं थोडं टॅप करत आहे याच्यावरती. तर बघू शकता हा नाश्ता आपला थापून रेडी झाला आहे. तर आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे, चांगलं रूम टेम्परेचरवर येऊ द्यायचं आहे. तर नाश्ता आपला चांगला थंड झाला आहे, अगदी रूम टेम्परेचरवर आला आहे. आता आपल्याला चाकूनी हे कापून घ्यायचं आहे. तर तुम्ही हवे तेवढे मोठे किंवा छोटे आणि हव्या त्या शेपमध्ये याचे तुकडे कापून घेऊ शकता. तर मी अशा पद्धतीने छोटे छोटे याचे पीसेस करून घेणार आहे. तर सर्वप्रथम लांबट लांबट काप करून घेतलेत आणि आता अशा पद्धतीने चौकोनी तुकडे याचे करून घेत आहे मी. तर आपण तेल लावल्यामुळे हे ताटाला चिपकत देखील नाही आहे, अगदी इझिली निघत आहे. आणि मी अशा पद्धतीने छोटे छोटे याचे चौकोनी तुकडे केलेत. आता या चौकोनी तुकड्यांचे मी ट्रँगल कट करून घेणार आहे अशा पद्धतीने त्रिकोणी तुकडे. तुम्हाला हवे ते आकाराचे तुकडे तुम्ही कापून घेऊ शकता. तर एवढे सारे ट्रँगल मी कापून रेडी केलेले आहे. बघू शकता जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ देखील नाही आहेत. तर अशा पद्धतीचे ट्रँगल मी करून घेतलेत. आता या ठिकाणी एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं का आपल्याला या पॅनमध्ये जेवढे बसतील तेवढे हे ट्रँगल घालून घ्यायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा. स्लो फ्लेमवरती जर तळाल तर हे खूप तेल पितील आणि तेलकट बनतील आणि फुल फ्लेमवरती जर तळले तर मग हे म्हणाव तसे क्रिस्पी बनणार नाहीत. तर एकावेळी जेवढे बसतील तेवढे घालायचे तेलामध्ये आणि जस्ट थोड्या वेळ खालची बाजू चांगली फ्राय होईपर्यंत वाट बघायची आहे. लगेच आपल्याला हे हलवायचं नाही आहे. जेव्हा आपल्याला वाटेल की खालची बाजू बऱ्यापैकी फ्राय झालेली आहे तर त्यावेळी आपण हे पलटून घेऊयात आणि दुसऱ्या साईडनी देखील चांगले फ्राय होऊ द्यायचे आहेत.
तर काटा चम्मचच्या सहाय्याने अशा पद्धतीने पलटून घेत आहे मी आणि खालची बाजू देखील चांगली फ्राय झाली. बघू शकता मस्त गोल्डन ब्राऊन झालेत. आता पहिली बॅच आपली फ्राय होऊन रेडी झाली आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे जे सगळे ट्रायंगल आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तर मी सगळे तळून घेतले आहेत. याच्यावरती थोडंसं काळं मीठ भुरभुरत आहे. तुम्ही चाट मसाला घातला तरी चालेल. मिक्स करायचा आहे आणि मस्त असा हा खमंग नाश्ता बनवून रेडी झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.